नक्की कोण आहात तुम्ही? प्रिय स्वामी भक्तांनो, आजचा हा संदेश शांतपणे ऐका. स्वामी आज तुम्हाला एक असा प्रश्न विचारत आहे, ज्याचं उत्तर तुम्हाला स्वतःमध्येच शोधावं लागेल. हा प्रश्न तुमच्या आयुष्याचा अर्थ, तुमचं ध्येय आणि तुमची खरी ओळख स्पष्ट करेल. प्रश्न आहे, नक्की कोण आहात तुम्ही? तुम्हाला वाटेल, हे काय? मी एक व्यक्ती आहे, माझा एक व्यवसाय आहे, माझं एक कुटुंब आहे. पण स्वामी म्हणतात, ही तुमची ओळख नाही, हे फक्त तुमचे रोल आहे. तुमची खरी ओळख याच्या पलीकडे आहे. तुम्ही नक्की कोण आहात हे जर तुम्ही स्वतःला विचाराल, तर तुम्हाला आयुष्याचा खरा मार्ग मिळेल. ओळख म्हणजे काय? सगळ्यात आधी हे समजून घ्या की ओळख म्हणजे तुमचं नाव, तुमचं पद किंवा तुमच्या बँकेतला बॅलन्स नाही. ही सगळी जगाने दिलेली लेबल आहे. खरी ओळख म्हणजे तुमच्या आत काय आहे, तुमचा स्वभाव, तुमचे विचार आणि तुमची मूल्ये. जेव्हा तुम्ही एकटे असता, तुमच्यासोबत कोणी नसतं, तेव्हा तुम्ही नक्की कोण असता? तोच तुमचा खरा मी आहे. लोक तुम्हाला यशस्वी म्हणून ओळखतील, पण तुम्ही तुमच्या अपयशाच्या क्षणी स्वतःला कसं पाहता ते महत्वाचं आहे. लोक तुम्हाला चांगले बोलतील, पण जेव्हा तुम्हाला कोणी पाहत नाही, तेव्हा तुम्ही काय करता हे तुमची खरी ओळख आहे. तुम्ही समाजात हसता, पण एकटे असताना तुमच्या मनात काय चाललेलं असतं, तेच तुम्ही नक्की कोण आहात हे दाखवतं. आत्मविश्वास आणि आत्मसन्मान. तुमची खरी ओळख तुमच्या आत्मविश्वासावर आणि आत्मसन्मानावर आधारित असते. आत्मविश्वास म्हणजे तुम्ही काय करू शकता यावर तुमचा विश्वास. पण आत्मसन्मान म्हणजे तुम्ही कोण आहात यावर तुमचा विश्वास. खूप लोकांना आत्मविश्वास असतो, पण आत्मसन्मान नसतो. ते यशस्वी होतील, पण त्यांना स्वतःबद्दल कधीच समाधान वाटत नाही. स्वामी म्हणतात, स्वतःचा आदर करायला शिका. तुम्ही जसे आहात तसे स्वतःला स्वीकारा. तुमच्या चुका, तुमचे दोष, तुमची कमतरता, हे सगळं तुम्हाला पूर्ण बनवतं. तुम्ही चुकले असाल तर स्वतःला माफ करा. प्रत्येक माणूस चुकतो, पण तो चूक स्वीकारतो का हे महत्वाचं आहे. तुमचा आत्मसन्मान वाढवण्यासाठी तुम्हाला स्वतःवर काम करावं लागेल. दुसऱ्यांसाठी जगण्यापेक्षा स्वतःसाठी जगायला शिका. स्वतःच्या भावनांचा आदर करा.
जेव्हा तुम्ही स्वतःचा आदर कराल, तेव्हा जग तुमचा आदर करेल. ध्येय आणि मार्ग. तुम्ही नक्की कोण आहात हे समजल्यानंतरच तुम्ही तुमचं खरं ध्येय निश्चित करू शकता. लोकांच्या अपेक्षा पूर्ण करणं हे तुमचं ध्येय नाही. तुमच्या आत्म्याला काय हवं आहे ते तुमचं खरं ध्येय आहे. जर तुम्ही दुसऱ्यांसाठी जगत राहिलात, तर तुम्ही कधीच आनंदी होणार नाही. आज विचार करा, तुम्ही तुमच्या आयुष्यात काय करू इच्छिता? तुम्हाला कशामुळे आनंद मिळतो? कोणत्या गोष्टीमुळे तुमच्या चेहऱ्यावर समाधान येतं? ज्या क्षणी तुम्ही या प्रश्नांची उत्तरं शोधाल, त्या क्षणी तुम्हाला तुमचा मार्ग सापडेल. हा मार्ग खडतर असेल, पण तुम्हाला आनंद देणारा असेल. गर्दीतून वेगळे व्हा. जगामध्ये गर्दी खूप आहे, पण ती गर्दी म्हणजे भीती आणि गोंधळ. गर्दीत तुम्हाला तुमची ओळख हरवून जाते. स्वामी म्हणतात, गर्दीतून वेगळे व्हा. लोकांसारखं बोलू नका, लोकांसारखं जगू नका. तुमच्या आत एक वेगळी ओळख आहे, तिला बाहेर येऊ द्या. हे सोपं नाही. जेव्हा तुम्ही गर्दीतून वेगळे होता, तेव्हा लोक तुम्हाला हसतील, टोमणे मारतील. पण तुम्ही लक्षात ठेवा, जे लोक आज तुम्हाला हसतात, ते उद्या तुमच्या नावाचा जप करतील. तुमच्यावर हसणाऱ्या लोकांच्या विचारांनी घाबरू नका. तुमच्या आत एक वाघ दडलेला आहे, त्याला बाहेर येऊ द्या. लहान गोष्टींमध्ये मोठा आनंद. तुम्ही नक्की कोण आहात हे तुम्हाला तुमच्या लहान लहान गोष्टींमध्ये सापडेल. जेव्हा तुम्ही एखाद्या गरजूला मदत करता, एखाद्याला हसवता, तेव्हा तुम्हाला एक वेगळाच आनंद मिळतो. तो आनंद पैशाने मिळत नाही. तो आनंद तुमची खरी ओळख आहे. स्वामी म्हणतात, रोज एक तरी चांगली गोष्ट करा. ती गोष्ट तुमच्या मनाला आनंद देणारी असेल. जेव्हा तुम्ही दुसऱ्याला मदत कराल, तेव्हा तुम्हाला जाणवेल की तुमच्यात खूप शक्ती आहे. ही शक्ती म्हणजे तुमची खरी ओळख. आजपासून बदल सुरू करा. आजपासून तुम्ही स्वतःला विचारा, नक्की कोण आहे मी? रोज रात्री झोपताना स्वतःला विचारा की आज तुम्ही तुमच्या ख्या ओळखीनुसार जगलात का? आजपासून स्वतःसाठी जगायला शिका. स्वतःच्या आनंदासाठी जगा. स्वतःच्या स्वप्नांसाठी जगा. दुसऱ्यांच्या अपेक्षा पूर्ण करण्याची जबाबदारी तुमच्यावर नाही. तुमची खरी ओळख तुमच्या हातात आहे. तिला हरवू नका. विश्वास ठेवा आणि पुढे चला.
तुम्ही तुमच्या ख्या ओळखीनुसार जगायला सुरुवात कराल, तेव्हा तुम्हाला अनेक अडचणी येतील. पण लक्षात ठेवा, स्वामी तुमच्या पाठीशी आहेत. तुम्ही कितीही वेळा पडलात तरी स्वामी तुम्हाला पुन्हा उठवतील. फक्त विश्वास ठेवा. स्वामी म्हणतात, तुमच्यावर विश्वास ठेवला तर दार बंद राहणार नाही. लोक काय म्हणतील याची चिंता करू नका. लोकांचं तोंड बंद करणं हे स्वामींचं काम आहे. तुम्हाला फक्त स्वतःवर आणि स्वामींवर विश्वास ठेवायचा आहे. आजपासून हे शब्द नुसते ऐकू नका, त्यांना तुमच्या जीवनात आणा. कारण जेव्हा तुम्ही तुमच्या ख्या ओळखीनुसार जगायला सुरुवात कराल, तेव्हा लोक म्हणतील, हा माणूस स्वामी समर्थांचा भक्त आहे. हेच तुमचं खरं ओळखपत्र असेल. श्री स्वामी समर्थ. तुमचा खरा मी. प्रिय स्वामी भक्तांनो, आज पुन्हा एकदा तुम्हाला एका अशा प्रवासावर घेऊन जात आहे, जो तुम्हाला तुमच्या अस्तित्वाच्या मुळाशी घेऊन जाईल. हा प्रवास बाहेरचा नाही, तर तुमच्या आतला आहे. आज आपण शोधणार आहोत, नक्की कोण आहात तुम्ही ही ओळख. तुम्हाला वाटेल की मी तुमच्यासमोर आहे, तर तुम्ही तुमच्या नावाचे, कामाचे आणि परिस्थितीचे वर्णन कराल. पण स्वामी विचारतात, बाळा, हे तू नाहीस. हे फक्त तुझे कपडे आहेत. जसे आपण परिस्थितीनुसार वेगवेगळे कपडे घालतो, तसेच आपण जगासमोर वेगवेगळे रोल साकारतो. पण जेव्हा तुम्ही सगळे कपडे काढता, तेव्हा तुम्ही नक्की कोण असता? तुम्ही एक मुलगा असाल, मुलगी असाल, वडील असाल, आई असाल, पण हे सर्व संबंध आहेत. तुमचं अस्तित्व या संबंधांवर आधारित नाही. तुमची ओळख याच्या पलीकडे आहे. तुम्ही तेच आहात जे तुम्ही तुमच्या एकटेपणात असता. जेव्हा तुम्ही आरशात पाहता, तेव्हा तुम्हाला तुमच्या आतमध्ये एक अनोळखी चेहरा दिसेल, जो तुम्ही कधी पाहिला नाही. तोच तुमचा खरा मी आहे. त्याला ओळखा. ख्या मीला शोधण्याचे मार्ग. स्वतःला विचारा, तुम्हाला कशामुळे आनंद मिळतो? लोक काय म्हणतात म्हणून तुम्ही ते काम करत आहात की तुम्हाला ते काम करायला आवडतं? ज्या कामात तुम्हाला वेळ निघून गेल्याचे भान राहत नाही, ते काम तुमची खरी आवड आहे. आणि तुमची आवड तुमची खरी ओळख आहे. तुम्हाला कोणत्या गोष्टीमुळे दुःख होतं? जेव्हा तुम्ही निराश असता, तेव्हा तुम्ही स्वतःला काय सांगता? तुमच्या आतला आवाज तुम्हाला काय सल्ला देतो? तो आवाज तुमचा खरा मित्र आहे. तो तुम्हाला कधीच खोट बोलणार नाही.
तो आवाज ऐकायला शिका. तुमच्या भावनांना समजून घ्या. तुम्ही नक्की कोण आहात हे तुमच्या भावनांवरून कळेल. तुम्ही आनंदी असाल तर का आनंदी आहात? तुम्ही दुःखी असाल तर का दुःखी आहात? तुमच्या भावनांचा आदर करा. त्यांना दाबून ठेवू नका. भावना म्हणजे तुमच्या आतला आत्मा तुमच्याशी बोलत असतो. आपल्या भावनांना व्यक्त करायला शिका. रडणं म्हणजे कमजोरपणा नाही. रडणं म्हणजे मनातला भार कमी करणं. हसणं म्हणजे फक्त आनंद नाही. हसणं म्हणजे आयुष्याला स्वीकारणं. तुमच्या प्रत्येक भावनांना समजून घ्या, त्यांना स्वीकारा. तुमची मूल्ये आणि ध्येय. तुमची खरी ओळख तुमच्या मूल्यांवर आणि ध्येयांवर अवलंबून असते. मूल्ये म्हणजे तुम्ही कोण आहात आणि ध्येय म्हणजे तुम्हाला कुठे जायचं आहे. तुमचे निर्णय तुमच्या मूल्यांवर आधारित असायला हवेत, दुसऱ्यांच्या म्हणण्यावर नाही. तुम्हाला पैसा हवा आहे की समाधान? तुम्हाला यश हवं आहे की आनंद? हे प्रश्न तुम्हाला तुमची खरी ओळख शोधायला मदत करतील. जगामध्ये अनेक लोक यशस्वी आहेत, पण समाधानी नाही. कारण त्यांनी दुसऱ्यांच्या अपेक्षांवर आपलं ध्येय निश्चित केलं. पण ज्यांनी स्वतःच्या मूल्यांवर ध्येय निश्चित केलं, ते नेहमी आनंदी आणि समाधानी आहेत. भविष्याचा विचार करा. तुम्ही आज कोण आहात हे महत्त्वाचं नाही. तुम्ही उद्या कोण होणार आहात हे महत्त्वाचं आहे. स्वामी म्हणतात, आजपासून बदल सुरू करा. रोज सकाळी उठून स्वतःला विचारा की आज मी माझ्या ख्या ओळखीनुसार जगणार आहे. मी आज फक्त माझ्या आनंदासाठी काम करणार आहे. मी आज फक्त माझ्या मूल्यांवर आधारित निर्णय घेणार आहे. जेव्हा तुम्ही असं जगायला सुरुवात कराल, तेव्हा तुम्हाला जाणवेल की तुमचं आयुष्य बदलत आहे. तुम्ही अधिक आनंदी, अधिक समाधानी आणि अधिक शक्तिशाली होत आहात. स्वामींचा आशीर्वाद. तुम्ही तुमच्या ख्या ओळखीनुसार जगायला सुरुवात कराल, तेव्हा स्वामींचा आशीर्वाद तुमच्यासोबत असेल. ते तुम्हाला प्रत्येक क्षणी मदत करतील. तुमच्या आयुष्यातील प्रत्येक अडचण दूर करतील. फक्त विश्वास ठेवा. स्वामी म्हणतात, विश्वासाने मोठमोठे चमत्कार घडतात. तुमच्यावर विश्वास ठेवा आणि स्वामींवर विश्वास ठेवा. मग बघा तुमचं आयुष्य किती सुंदर होतं. श्री स्वामी समर्थ. तुमचं अस्तित्व आणि तुमची ओळख. स्वामी भक्तांनो, आजचा हा संदेश शांतपणे ऐका.
आज स्वामी तुम्हाला एका वेगळ्याच प्रश्नाचं उत्तर देणार आहे. हा प्रश्न तुमच्या अस्तित्वाशी जोडलेला आहे. प्रश्न आहे, तुमचं अस्तित्व नक्की काय आहे? तुम्ही एक शरीर आणि एक मन आहात, पण तुमचं अस्तित्व याच्या पलीकडे आहे. तुमचं अस्तित्व म्हणजे तुमच्या आतला आत्मा, तुमची ऊर्जा. ही ऊर्जा कधीच मरत नाही, ती फक्त रूप बदलते. तुम्ही नक्की कोण आहात हे तुमच्या आत्म्याला माहीत आहे. आत्म्याचा आवाज. आपल्याला अनेकदा आपल्या आत्म्याचा आवाज ऐकू येत नाही, कारण आपण गोंधळात आणि भीतीत जगतो. स्वामी म्हणतात, तुमच्या आतला आवाज ऐकायला शिका. जेव्हा तुम्ही शांत असता, तेव्हा तुमच्या आत्म्याचा आवाज तुम्हाला ऐकू येतो. तो आवाज तुम्हाला योग्य मार्गदर्शन देतो. आत्म्याचा आवाज ऐकण्यासाठी तुम्हाला ध्यान करावं लागेल, शांत राहावं लागेल. स्वामी म्हणतात, रोज दोन मिनिट शांत बसा आणि स्वतःला विचारा की तुम्हाला काय हवं आहे. हा प्रश्न तुम्हाला तुमच्या आत्म्याशी जोडेल. तुमची शक्ती. तुमची खरी ओळख तुमच्या शक्तीमध्ये आहे. ही शक्ती म्हणजे तुमच्या कामाची, तुमच्या विचारांची आणि तुमच्या प्रेमाची. तुम्ही किती शक्तिशाली आहात हे तुम्हाला माहीत नाही, पण तुम्ही जेव्हा एखाद्या मोठ्या अडचणीवर मात करता, तेव्हा तुम्हाला जाणवेल की तुमच्यात किती शक्ती आहे. तुमची शक्ती वाढवण्यासाठी तुम्हाला स्वतःवर विश्वास ठेवावा लागेल. तुमच्या स्वप्नांवर विश्वास ठेवावा लागेल. स्वामी म्हणतात, तुम्ही अनंत आहात. तुमच्यामध्ये अनंत शक्ती आहे. फक्त ती शक्ती ओळखा आणि तिला बाहेर येऊ द्या. तुम्हीच तुमची ओळख. स्वामी सांगतात, तुम्हीच तुमची ओळख आहात. तुमचं अस्तित्व तुमच्या हातात आहे. दुसऱ्यांच्या म्हणण्यावर तुमचं अस्तित्व अवलंबून नाही. तुम्ही स्वतःला कसं पाहता हे महत्वाचं आहे. तुम्ही आनंदी आहात, तुम्ही दुःखी आहात, तुम्ही यशस्वी आहात, तुम्ही अपयशी आहात. हे सगळं तुमच्या विचारांवर अवलंबून आहे. जर तुम्ही स्वतःला कमजोर मानत असाल तर तुम्ही कमजोर आहात. पण जर तुम्ही स्वतःला शक्तिशाली मानत असाल तर तुम्ही शक्तिशाली आहात. भविष्याची रचना. तुम्ही आज जे आहात ते तुमच्या भूतकाळातील विचारांमुळे आहात. पण तुम्ही उद्या जे होणार आहात ते तुमच्या आजच्या विचारांमुळे होणार आहात. स्वामी म्हणतात, तुमचं भविष्य तुमच्या हातात आहे. आजपासून चांगला विचार करा. सकारात्मक विचार करा. तुमच्या स्वप्नांवर विश्वास ठेवा.
तुमच्या ध्येयांवर काम करा. मग बघा तुमचं भविष्य किती सुंदर होईल. स्वामींचा आशीर्वाद. तुम्ही तुमच्या ख्या ओळखीनुसार जगायला सुरुवात कराल तेव्हा स्वामींचा आशीर्वाद तुमच्यासोबत असेल. ते तुम्हाला प्रत्येक क्षणी मदत करतील. फक्त विश्वास ठेवा आणि पुढे चला. श्री स्वामी समर्थ. तुमचं मन आणि तुमची ओळख. प्रिय स्वामी भक्तांनो, आजचा हा संदेश शांतपणे ऐका. आज स्वामी तुम्हाला एक असा विषय सांगणार आहेत जो तुमच्या आयुष्यातील सर्वात महत्त्वाचा आहे. हा विषय आहे तुमचं मन आणि तुमची ओळख. आपलं मन खूप चंचल असतं. ते आपल्याला अनेक दिशांना घेऊन जातं. कधी भूतकाळात तर कधी भविष्यात. पण स्वामी म्हणतात, तुमचं मन तुम्हाला नियंत्रित करतं, पण तुम्ही तुमच्या मनाला नियंत्रित करू शकता. तुमचं मन तुम्हाला कमकुवत बनवू शकतं तर शक्तिशाली बनवू शकतं. तुमचं मन तुम्हाला दुःखी बनवू शकतं तर आनंदी बनवू शकतं. तुमचं मन तुमच्या विचारांवर अवलंबून असतं. विचारांवर नियंत्रण ठेवा. तुम्ही नक्की कोण आहात हे तुमच्या विचारांवरून कळेल. तुम्ही चांगला विचार करत असाल तर तुम्ही चांगले आहात. तुम्ही वाईट विचार करत असाल तर तुम्ही वाईट आहात. स्वामी म्हणतात, तुम्ही जे विचार कराल ते तुम्ही व्हाल. चांगला विचार करण्यासाठी तुम्हाला स्वतःवर काम करावं लागेल. तुमच्या मनाला चांगला विचार करण्याची सवय लावा. रोज सकाळी उठून स्वतःला सांगा की तुम्ही एक चांगले माणूस आहात. तुमच्यामध्ये चांगल्या गोष्टी आहेत. भावनांवर नियंत्रण ठेवा. तुमचं मन तुमच्या भावनांवर नियंत्रण ठेवू शकतं. तुम्ही तुमच्या भावनांना नियंत्रित करू शकता. जेव्हा तुम्हाला राग येईल तेव्हा शांत राहा. जेव्हा तुम्हाला दुःख होईल तेव्हा धीर धरा. भावना म्हणजे एक नदी आहे. तिला वाहू द्या, पण तिच्यात वाहून जाऊ नका. स्वामी म्हणतात, तुमच्या भावनांवर नियंत्रण ठेवा तरच तुम्ही तुमच्या आयुष्यावर नियंत्रण ठेवू शकता. तुमच्या भावनांना समजून घ्या, त्यांना स्वीकारा, पण त्यांच्यात वाहून जाऊ नका. सकारात्मकता आणि आनंद. तुमचं मन सकारात्मक असेल तर तुम्हाला नेहमी आनंद मिळेल. तुमचं मन नकारात्मक असेल तर तुम्हाला नेहमी दुःख मिळेल. स्वामी म्हणतात, सकारात्मकता ही एक सवय आहे. सकारात्मक होण्यासाठी तुम्हाला स्वतःवर काम करावं लागेल. रोज सकाळी उठून स्वतःला सांगा की आजचा दिवस खूप चांगला आहे.
आज मी आनंदी आहे. आज मी समाधानी आहे. स्वतःला ओळखा. तुम्ही तुमच्या मनाला नियंत्रित कराल तेव्हाच तुम्हाला तुमची खरी ओळख कळेल. तुम्ही नक्की कोण आहात हे तुमच्या मनाला माहीत आहे. फक्त तुमच्या मनाला शांत करा. स्वामी म्हणतात, तुमचं मन शांत असेल तर तुम्हाला तुमचा मार्ग दिसेल. शांत रहा, ध्यान करा आणि तुमच्या मनाला विचारा की तुम्हाला काय हवं आहे. तुमच्या मनाचा आवाज ऐका. तो तुम्हाला योग्य मार्गदर्शन देईल. स्वामींचा आशीर्वाद. तुम्ही तुमच्या मनाला नियंत्रित कराल तेव्हा स्वामींचा आशीर्वाद तुमच्यासोबत असेल. ते तुम्हाला प्रत्येक क्षणी मदत करतील. फक्त विश्वास ठेवा आणि पुढे चला. श्री स्वामी समर्थ. तुमची ओळख आणि तुमचे कर्म. प्रिय स्वामी भक्तांनो, आजचा हा संदेश शांतपणे ऐका. आज स्वामी तुम्हाला एका अशा विषयावर बोलत आहेत जो तुमच्या आयुष्याचा पाया आहे. हा विषय आहे तुमची ओळख आणि तुमचे कर्म. तुम्ही नक्की कोण आहात हे तुमच्या कर्मांवरून कळेल. तुम्ही जे काही कराल ते तुमची ओळख बनेल. तुम्ही चांगलं कराल तर तुम्ही चांगले व्हाल. तुम्ही वाईट कराल तर तुम्ही वाईट व्हाल. स्वामी म्हणतात, तुम्ही तुमच्या कर्मांचे फळ आहात. तुमचं कर्म तुमच्या विचारांवर आधारित असतं. तुम्ही जसा विचार कराल तसं काम कराल. स्वामी म्हणतात, तुमचं मन तुमच्या कर्मांवर नियंत्रण ठेवू शकतं. कर्म म्हणजे काय? कर्म म्हणजे फक्त काम नाही. कर्म म्हणजे तुमच्या प्रत्येक कृती, तुमचे प्रत्येक विचार आणि तुमचे प्रत्येक शब्द. तुम्ही जे काही कराल ते तुमचं कर्म आहे. स्वामी म्हणतात, रोज एक तरी चांगलं काम करा. ते काम तुमच्या मनाला आनंद देणारं असेल. जेव्हा तुम्ही चांगलं काम कराल तेव्हा तुम्हाला जाणवेल की तुम्ही खूप शक्तिशाली आहात. ही शक्ती म्हणजे तुमची खरी ओळख. तुमची ओळख बदला. तुम्ही तुमची ओळख बदलू शकता. तुम्हाला तुमचं आयुष्य बदलायचं असेल तर तुमचं कर्म बदला. स्वामी म्हणतात, तुमचं कर्म बदललं तर तुमचं आयुष्य बदलेल. आजपासून चांगल्या गोष्टी करा. दुसऱ्यांसाठी जगा. दुसऱ्यांना मदत करा. जेव्हा तुम्ही दुसऱ्यांना मदत कराल तेव्हा तुम्हाला एक वेगळाच आनंद मिळेल. तो आनंद तुम्हाला तुमच्या ख्या ओळखीशी जोडेल. आजपासून बदल सुरू करा. आजपासून तुमचं कर्म बदला.
रोज सकाळी उठून स्वतःला सांगा की आज मी एक चांगली गोष्ट करणार आहे. आज मी कोणाची तरी मदत करणार आहे. आज मी कोणाला तरी आनंद देणार आहे. जेव्हा तुम्ही असं जगायला सुरुवात कराल, तेव्हा तुम्हाला जाणवेल की तुमचं आयुष्य बदलत आहे. तुम्ही अधिक आनंदी, अधिक समाधानी आणि अधिक शक्तिशाली होत आहात. स्वामींचा आशीर्वाद. तुम्ही तुमच्या कर्मांवर लक्ष केंद्रित कराल, तेव्हा स्वामींचा आशीर्वाद तुमच्यासोबत असेल. ते तुम्हाला प्रत्येक क्षणी मदत करतील. फक्त विश्वास.